नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडींसाठी खूप महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. आदिती तटकरे यांनी खूप मोठी घोषणा केलेली आहे आणि या जिल्ह्यामध्ये दोनशे पासष्ट अंगणवाडी केंद्रांना स्मार्ट अंगणवाडी केंद्र करण्यास मंजुरी भेटलेली आहे आणि दहा नोव्हेंबरची ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज असणार. तर ते जिल्हे कोणते, कोणत्या ठिकाणी दोनशे पासष्ट अंगणवाड्यांना स्मार्ट अंगणवाडी केंद्र म्हणून मंजुरी करण्यात आली, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती तुम्हाला पाहता येईल. तर बघा ताईंनो, परभणीतील दोनशे पासष्ट अंगणवाड्या आता स्मार्ट होणार आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये दोनशे पासष्ट अंगणवाड्यांना स्मार्ट अंगणवाडी केंद्र करण्यासाठी महिला व बालविकास विभागा विभागामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे आणि महिला व बालविकास विभागामार्फत या अंगणवाड्यामध्ये आधुनिक सुविधा पुरवल्या जाणार आहेत. यामुळे मुलांच्या शिक्षणात, आरोग्यात आणि पोषणात नक्कीच सुधारणा होणार आहे. सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण तयार होईल. महिला सक्षमीकरणासा करण्यासाठी देखील ही योजना महत्त्वाची ठरेल. परभणी, सेलू, जिंतूर, पूर्णा, मानवत, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, पालम या तालुक्यातील अंगणवाड्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. परभणी जिल्ह्यात दोनशे पासष्ट अंगणवाड्या आता स्मार्ट होणार आहेत. महिला व बालविकास विभागाने अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करण्यासाठी स्मार्ट अंगणवाडी किट खरेदीला राज्य शासनाची मान्यता दिली आहे. या योजनांमुळे मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार असून त्यांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण मिळेल. महिला व बालविकास राज्यमंत्री आणि परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सोमवारी बघा तीन नोव्हेंबर रोजी ही आनंदाची बातमी दिली. पालकमंत्री बोर्डीकर यांनी सांगितले की मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, आरोग्य आणि पोषण या तिन्ही घटकांचा स्म समन्वय साधणारी स्मार्ट अंगणवाडी ही एक नवी क्रांती ठरणार आहे. स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे परभणी जिल्ह्यातील लहान मुलांना सुरक्षित, स्वच्छ आणि आनंददायी शिक्षणाचे वातावरण उपलब्ध होईल. मुलांच्या सर्वांगीण विकासासोबत महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्या परभणी जिल्ह्यासाठी ही अतिशय गौरवाची बाब असून जिल्ह्यातील दोनशे पासष्ट अंगणवाड्या स्मार्ट होणार आहेत असं त्या म्हटलेल्या आहेत. या स्मार्ट अंगणवाडी योजनेमुळे प्रत्येक अंगणवाडीत मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, पोषण आहारासाठी, स्वच्छतेसाठी आणि त्यांच्या संगोपनासाठी लागणारे आधुनिक साहित्य पुरवले जाणार आहे. यामुळे अंगणवाड्यामध्ये मुलांसाठी एक आनंदी, सुरक्षित आणि शिकण्यासाठी पोषक वातावरण तयार होईल.
आणि मी सांगितल्याप्रमाणे परभणी, सेलू, जिंतूर, पूर्णा, मानवत, गंगाखेड, सोनपेठ, पाथरी, पालम यांसारख्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यामधील अंगणवाड्या या योजनेत समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. या आधुनिकीकरणामुळे अंगणवाड्या केवळ मुलांसाठीच नव्हे तर महिला सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाचे केंद्र बनतील अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. तुम्ही जर यावरील नमूद केलेल्या ठिकाणावरून असाल तर नक्कीच कमेंट करून कळवा, कारण की माझ्या भरपूर अंगणवाडी सेविका ताई परभणीमधून आहेत, पालममधून पालममधून बघतायत, तर त्यांनी जर तिथून बघत असेल तर कमेंट करून कळवा तुमच्या अंगणवाडीला ही परवानगी मिळालेली आहे का. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आपल्याला माहिती आहे की राज्य सरकारने प्रत्येक अंगणवाडीला स्मार्ट अंगणवाडी केंद्र बनवणार आहेत, पण टप्प्याटप्प्याने एकेका विभागाचं काम चालू आहे. सर्वच महाराष्ट्रातील अंगणवाड्या या स्मार्ट अंगणवाड्या व्हाव्या, अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना स्मार्ट अंगणवाडी किटचं साहित्य भेटावं, तसेच त्यांची त्या त्या पद्धतीने मानधन वाढावी, त्यांची पोस्ट वाढावी, यासाठी आपण नेहमी सकारात्मक चर्चा देखील करणार आहोत. परंतु हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि तुम्ही जर वरील जर जिल्ह्यांमधून असाल तर नक्कीच मला तुमच्या अंगणवाडीला ही योजना भेटली नाही, म्हणजे स्मार्ट अंगणवाडीमध्ये तुमची अंगणवाडी समाविष्ट झाली का नाही हे कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.